नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत 8113 जागांसाठी परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 13 ऑक्टोबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, असिस्टंट लिपिक टायपिस्ट आणि लिपिक सुपरवायझर सारख्या पदांची वॅकन्सी केली जाणार आहे, ज्यासाठी 19,900 ते 1,12,400 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे मार्फत बंपर अशा वॅकन्सी निघाल्या आहेत. तब्बल 8000 पेक्षा जास्त पदाच्या परमनंट अशा वॅकन्सीज भारतीय रेल्वे मार्फत या ठिकाणी भरल्या जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 14 सप्टेंबर 2024 पासून 13 ऑक्टोबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये 14 आणि 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहे. जर फॉर्म भरताना तुमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर 16 ऑक्टोबर 2024 पासून 25 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्ही यामध्ये करेक्शन देखील करू शकणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Good Train Manager, Junior Account Assistant cum Typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट अशा वेगवेगळ्या पदाच्या वॅकन्सी ऑनलाईन पद्धतीने भरल्या जातात. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 36च्या दरम्यान असेल तर तुम्ही या प्रत्येक पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. एकापेक्षा जास्त पदासाठी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor पदाच्या 1736, Station Master 994, Good Train Manager 3144, Junior Accountant Assistant cum Typist 1507 तर सिनियर क्लर्क कम टायपिस्ट पदाच्या 732 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जात आहे. अशा एकूण 8113 वॅकन्सी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरल्या जात आहे. प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहेत ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये 13 ऑक्टोबर 2024 ही तुमची ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. मात्र यामध्ये जो मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, ऍक्टिव्ह स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. कोणत्याही एका RRB मधनं तुम्हाला ठिकाणी अप्लाय करायचं आहे. एकापेक्षा जास्त पदासाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, फॉर्म भरताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या असेल त्यामध्ये तुम्ही करेक्शन करू शकणार आहे. मात्र यामध्ये जी RRB तुम्ही सिलेक्ट केलेली आहे, ईमेल ID आणि मोबाईल नंबर या तीन गोष्टी सोडून बाकीचं करेक्शन तुम्ही या ठिकाणी करू शकणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 18 ते 36च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. ओबीसीसाठी 3 वर्ष, SC ST साठी 5 वर्ष, एक्स सर्व्हिसमन साठी असेल, फिजिकली डिसेबल लोकांसाठी असेल, प्रत्येकासाठी काय वयाचं रिझर्वेशन असणार आहे, प्रोव्हिजन असणार आहे, त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन प्रत्येक पदासाठी या ठिकाणी वेगवेगळं मागितलं आहे, त्याचे देखील संपूर्ण डिटेल आपण पुढे बघणार आहोत.
मित्रांनो, यामध्ये physically disable, female, transgender, ex serviceman, SC, ST, minority community आणि इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासच्या उमेदवारांसाठी 250 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र हे परीक्षा शुल्क तुम्ही CBT 1ची फर्स्ट स्टेज दिल्यानंतर तुम्हाला काही परीक्षा शुल्क जे आहे ते मागे देखील दिलं जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, EBC candidate असतील त्यांच्यासाठी कशा पद्धतीचं प्रोव्हिजन असणार आहे, व्हर्टिकल हॉरिझॉन्टल रिझर्वेशनचं काय प्रोव्हिजन असणार त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. जे गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहे त्यांच्याकडनं non objection certificate at the time of document verification मागितलेलं आहे, ते तुम्हाला at the time of document verification submit करणं अनिवार्य असणार आहे. रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या स्टेजेस मार्फत तुमची या ठिकाणी सिलेक्शन केले जाणार आहे. वेगवेगळ्या पोस्टसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेजेस आहे आणि त्यामार्फत तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. ते देखील डिटेल आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता दोन स्टेजेसमध्ये तुमची CBT exam घेतली जाणार आहे. स्टेज 1 मध्ये 90 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये जनरल अवेअरनेसचे 40 प्रश्न, मॅथमॅटिक्स 30, तर जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंगचे 30 प्रश्न, असे 100 प्रश्न 100 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 1 मार्क दिला जाणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1/3 इतका मार्क तुमचा कापला जाणार आहे. यामध्ये CBTची जी फर्स्ट स्टेज आहे यामध्ये तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला CBTच्या सेकंड स्टेजसाठी बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता mathematics, general intelligence and reasoning किंवा जनरल अवेअरनेस हे जे टॉपिक आहे याचे कोणकोणते सब टॉपिकवरती प्रश्न विचारले जाणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जर तुमची फर्स्ट स्टेजमध्ये निवड झाली तर तुमच्या वॅकन्सीच्या 15 टाइम्स कॅन्डिडेटला या ठिकाणी सेकंड स्टेजच्या एक्झामसाठी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये 90 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. 120 प्रश्न 120 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क या ठिकाणी दिला जाणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1/3 इतका मार्क तुमच्या या ठिकाणी काटला जाणार आहे. यामध्ये मॅथमॅटिक्स असेल, जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंग असेल, जनरल अवेअरनेस असेल, प्रत्येक टॉपिकमध्ये कोणकोणत्या सब टॉपिकवरती प्रश्न विचारले जाणार त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो तुमची टायपिंग टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. काही पदांसाठी टायपिंग टेस्ट असणार आहे, मात्र काही पदांसाठी टायपिंग टेस्ट या ठिकाणी नसणार आहे. 25 वर्ड पर मिनिट हिंदीचा तर 30 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा तुमचा टायपिंग स्पीड असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन या ठिकाणी घेतली जाणार आहे. आता यामध्ये मित्रांनो तुम्ही चेक करू शकता वेगवेगळ्या पदांसाठी म्हणजे वेगवेगळ्या पोस्टसाठी कशा पद्धतीने तुमची निवड केली जाणार आहे त्याची स्टेजेस तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये गुड ट्रेन मॅनेजर हे जे पद आहे या पदासाठी तुमची first stage CBT, second stage TBची घेतली जाणार आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन मार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. तर काही जे पद आहे जसं senior clerk cum typist, junior accountant assistant cum typist या पदासाठी 2 स्टेजेस CBTच्या आणि टायपिंग टेस्ट तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे.
तर मित्रांनो, स्टेशन मास्टर या पदासाठी सीबीटीच्या दोन स्टेजेस आणि कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. म्हणजे प्रत्येक पदासाठी सीबीटीच्या दोन स्टेजेस घेतल्या जाणार आहे. मात्र काही पदांसाठी या ठिकाणी टायपिंग स्किल टेस्ट तर काही पदांसाठी कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट या ठिकाणी घेतले जाणार आहे. आणि यानंतर मित्रांनो, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन घेतले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही एका RRBच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं, कोणत्याही एका RRB मधनं तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एकापेक्षा जास्त RRB मधनं जर तुम्ही अप्लिकेशन केलं तर तुमचं अप्लिकेशन या ठिकाणी रिजेक्ट केलं जाऊ शकतं. बाकीचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघून घ्यायचे आहे. यामध्ये कशा पद्धतीने तुमचा फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असेल, कशा पद्धतीने अपलोड करायची, किती साईज असली पाहिजे, हे संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या तर त्यामध्ये करेक्शन देखील तुम्ही करू शकणार आहे. मात्र 250 रुपये इतकं करेक्शन चार्ज तुम्हाला या ठिकाणी पे करणं अनिवार्य असणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला जे पोर्टल दिले आहे या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करायचे आहे. त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. मात्र हे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, या सर्व डॉक्युमेंटचे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याची जी झेरॉक्स कॉपीचे दोन अटेस्टेड सेट तुम्हाला तयार करायचे आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला वेळोवेळी अपडेट जे आहे ते RRBच्या वेबसाईटवरनं मिळले जाणार आहे. RRBच्या तुम्ही वेबसाईट या ठिकाणी बघू शकता. जर तुम्ही महाराष्ट्रातून असेल तर मुंबई RRBसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Goods Train Manager, Junior Accountant आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट असे वेगवेगळे पद दिलेले आहेत. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. प्रत्येक RRB मार्फत किती वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, प्रत्येक पदाच्या किती वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, त्याचे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर म्हणजे 13 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आणि अप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.